मित्रांनो, आज अंगारकी संकष्टी असल्यामुळे मी गणपतीपुळे येथील प्रसिद्ध गणेश मंदिरामध्ये गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन आता बाहेर आलो आहे. इथे ग्रामदेवता चंडिका देवी मंदिर आहे गणपतीपुळ्याचं. हे बघा, वरदान देवी आहे, धरणकरीण देवी आहे, काळकाई देवी आहे, श्री मानाई देवी आहे. ही गणपतीपुळे पुळेच्या ग्रामदेवता आहे ही. हे बघा, वरदान देवी आहे, चंडिका देवी, संपूर्ण गणपतीपुळ्याचं ग्रामदैवत. मानाई देवी आहे. बघा, या मंदिराची स्थापना पंधरा सात सत्याऐंशी रोजी झालेली आहे. आपल्या गणपतीपुळ्यातील प्रसिद्ध गणेश मंदिरापासून हे दोन ते तीन मिनिटावर हे मंदिर आहे.
मित्रांनो, मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून कोकणातील मंदिरे दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कॉमेंट्स करा आणि कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.